अनेक वेळा सेल्फी काढल्यामुळे इतरांना अडचणींना सामोरे जावे लागते. असाच एक व्हिडिओ सध्या खूप व्हायरल होत आहे, जो पाहून तुम्हालाही हसू येईल. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेला हा व्हिडिओ केदारनाथचा असल्याचं सांगण्यात येत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. हेलिपॅडजवळ एका व्यक्तीने हेलिकॉप्टरसोबत सेल्फी काढण्यास सुरुवात केली. यानंतर सुरक्षा कर्मचाऱ्यांनी त्याला अशी अद्दल घडवली की पाहून तुम्हालाही हसू आवरता येणार नाही. खरं तर या हेलिपॅडवर एक हेलिकॉप्टर टेक ऑफ करण्याच्या तयारीत होतं. यावेळी एक तरुण त्याच्याजवळ जातो आणि सेल्फी काढू लागतो. दरम्यान हेलिकॉप्टर हवेत उडणार तेव्हाच पायलटची नजर त्या तरुणावर पडते. पायलट हेलिकॉप्टर परत स्थिर करतो. त्यामुळे एका सुरक्षा रक्षकाने धावत येऊन सेल्फी काढणाऱ्या तरुणाला चापट मारली आणि ढकलून दिले. त्यानंतर तो तरुण तिथून पळू लागतो. थोडं अंतरावर चालल्यावर आणखी पोलीस आपल्या मागून येतो, त्याला लाथा मारतो. थोड्याशा चुकीने सेल्फीच्या नादात मोठी दुर्घटना घडू शकली असती. हा व्हिडिओ केदारनाथचा असल्याचं सांगितलं जात आहे. या अशा अतिशहानपणा करणाऱ्या तरुणामुळे मोठमोठ्या दुर्घटना घडतात, तरीही ते यातून धडा घेत नाहीत. सोशल मीडियावर हा व्हिडिओ व्हायरल झाला असून नेटकरीही संतापले आहेत.